मच्छीच्या वाराला कधीतरी आपल्याला मच्छी मिळत नाही, तर त्यावेळी काय बनवायचं हा मोठा प्रश्नच पडतो. तर ही जी रेसिपी आहे ती नक्की ट्राय करा, एकदा कराल तर सारखी कराल. तर आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्याचं नाव आहे anda tawa fry. तर जास्त न वेळ घालवता सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. याच्यासाठी मी 6 ते 7 अंडी उकडत ठेवलेली आहेत. तर अंडी उकडून झाल्यानंतर आपण ती सोलून घेणार आहोत. तर एका साईडला मी मसाला तयार करून घेते. त्यासाठी मी हिंग, त्यानंतर हळद, आपला जो घरचं लाल तिखट असतं, घरचा मसाला असतो तो मी हा आगरी पद्धतीचा मसाला वापरणार आहे. यानंतर आपण ह्याच्यामध्ये धणे जिरे पावडर, गरम मसाला घालणार आहोत. यानंतर आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. आणि मी आता चिकनचं सुका मसाला घालणार आहे किंवा चिकन मसाला जो मिळतो तोही चालणार आहे. तुम्हाला हवे असलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठ देखील घालू शकता. तर आता आपण हे सगळं आहे ते मिक्स करायचं आहे. यामध्ये मी आता अर्धा लिंबू पिळून घेणार आहे, थोडासा आंबट टेस्ट येते. आणि अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आपण. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, एकदम पातळ करायचं नाही आहे. त्याची पेस्ट साधारण करायची आहे घट्टसर, म्हणजे आपल्याला ही नंतर अंड्याला लावायची आहे, त्याप्रमाणे ही पेस्ट करून घ्यायची आहे. अंडी जी उकडायला ठेवलेली होती ती आता आपण सोलून घेणार आहोत. आता ही अंडी जी आहेत ती आपल्याला उभी कापून घ्यायची आहे. तर मी एका अंड्याचे 4 स्लाइस करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ती कापायची आहेत आणि त्याच्या आतलं जे येलो कलरचं बलक आहे ते तसंच्या तसं त्याच्यामध्ये व्यवस्थित राहायला पाहिजे. तर मी ही जी सगळी अंडी आहेत ती आता कापून घेतलेली आहेत आणि आपल्याला एक एक स्लाइसला हा जो आपला मसाला केलेला होता मगाशी जी पेस्ट होती केलेली ती आपण लावून घेणार आहोत. तर मी आता हे सगळे जे अंड्यांचे जे स्लाइस आहेत त्यांना मी हे जे मसाला आहे तो व्यवस्थित लावून घेणार आहे. हे बघा, ही सगळ्या अंड्यांच्या स्लाइसेसना मी मसाला लावून घेतला. आता आपण फ्राय करायला घेणार आहोत. तर मी एका तव्यामध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि जे हे आपण स्लाइस आहेत ते एक एक करून आपण त्याच्यामध्ये तव्यामध्ये ठेवूयात आणि ते आपण फ्राय करून घेणार आहोत. आता एका साईडने छान झालेले आहेत ह्या आपल्या जे स्लायसेस आहेत ते फ्राय. आता मी पलटी करून दुसऱ्या साईडने देखील त्या व्यवस्थित फ्राय करून घेते. हे बघा, एकदम छान ब्राऊन कलर आलेला आहे आता त्यांना. चमचमीत असे अंडा तवा फ्राय आपले खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर मी आता हे सर्व करून घेते. बघा, एकदम छान होतात, क्रिस्पी लागतात थोडेसे आणि त्याला मसाल्याची जी टेस्ट येते ती एकदम छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा घरी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली ते. आता आपण यावर बारीक कोथिंबीर कापून टाकूयात आणि दिसायला जेवढे हे छान दिसतात तेवढे खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम आहेत. तर आपली अंडा तवा फ्राय ही रेसिपी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच इझी रेसिपी आहे. आणि लवकरच भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.